नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण boat neck blouse, princess cut blouse आहे नेक, तर याचा पुढचा भाग आहे तो कसा तयार करायचा आहे आपल्याला, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा जो बोटनेक ब्लाऊज आहे तर याचं बघू शकता, जे शोल्डर आहे ते आहे आपलं 6.75 इंचाचं शोल्डर आहे. तर आपण ह्याला जी गळा रुंदी आहे ती आपल्याला घ्यायची आहे 3.75 इंच. ही झाली आपली गळा रुंदी, ही 3.75 इंच. आपण जसं साधं प्रिन्सेस कट शिवतो त्याच्यासाठी आपण 2.5 इंचाची गळा रुंदी घेतो, तसं बोटनेक ब्लाऊजला आपल्याला 3.75 इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे. आणि ही जी गळा रुंदी आहे प्रत्येकाच्या मापानुसार असते. आणि पुढून जो ब्लाऊज आहे त्यांना बोटनेक आहे, पण तो पुढून आहे ना बोटनेक नको आहे, पुढून गळा त्यांना खाली पाहिजे. तर मी गळा उंची घेतलेली आहे 7 इंच, जे आपण आपल्या नॉर्मल ब्लाऊजला घेतो. आणि तेही आपण 3.75 इंचाचीच गळा रुंदी घ्यायची आहे. आणि या पद्धतीने सरळ रेष आखून घ्यायची. म्हणजे हा जो झालेला आहे आपला संपूर्ण गळ्याचा जो बॉक्स आहे तो तयार झालेला आहे. आता आपण जो काही आपल्याला गळा घ्यायचा आहे त्या गळ्याला शेप देऊन घ्यायचा. आता हा जो गळा आहे तो मी घेणार आहे पानगळा.
संपूर्ण आपला आपण पानगळ्याचा जो आकार आहे तो देऊन घेतलेला आहे. इथूनही आपल्याला ह्याच पद्धतीने आपलं जे अस्तरावर आहे थोडं थोडं उठलेलं आहे त्या पद्धतीने हा जो आकार आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने हा आकार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला विदाऊट कॅनव्हास म्हणजे आपल्याला कॅनव्हास नाही वापरायचा, बिगर कॅनव्हासचा हा गळा आहे शिवायचा आहे. व्यवस्थित आहे आपलं अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा आहे तो एकदम एकसारखा ठेवायचा आहे, कुठंच कमी जास्त नाही होऊ द्यायचा. म्हणजे आपलं कापड अस्तर आणि ब्लाऊज हा कमी जास्त नाही होणार. आता आपण टीप मारून घेऊ. जो आपण आकार काढलेला आहे त्या आकारावरती व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, जो मी आकार घेतलेला आहे त्या आकारावरती हाय त्याच पद्धतीने आपण टीप वगैरे यांची व्यवस्थित मारून घेतलेली आहे. आणि इथून खालून आहे आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे.
फेस दाखवा ना मॅडम.
फेस दिखाओ, काय फेस दिखाओ. आधी ब्लाऊज बघून घ्या, मग फेस दाखवते. तर आपण व्यवस्थित हा गळा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे.
संपूर्ण गळ्याला जो आपण आकार घेतलेला आहे त्या आकाराला अशा पद्धतीने छोटे छोटे कट आहेत ते या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. जर हे कट लावून घेतले, जो काही तुम्ही आकार घेतलेला आहे बघू शकता, हा जो आकार घेतलेला आहे संपूर्ण गळ्याला तो आकार आहे हाही तसाच येतो. आता आपण हा ब्लाऊज आहे संपूर्ण उलटा करून ह्या पद्धतीने संपूर्ण गळ्याला व्यवस्थित आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. जो काही आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे तो आकार आहे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आणि आपण जे कट लावले आहेत त्या कटमुळे आपला जो आकार आहे आपण घेतलेला पान आकाराचा तो आकार सुद्धा व्यवस्थित येतो. तर इथून सुद्धा आपण त्याच पद्धतीने आपल्याला जो आपण आकार आहे आपल्या पानाचा तो बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आपण विदाऊट कॅनोस हा गळा घेतलेला आहे, कॅनोस नाही वापरला आपण ह्या गळ्याला. हे बघा, ह्या पद्धतीने हा जो आपण पान आकार घेतलेला आहे तो व्यवस्थित आलेला आहे. आता आपण इथं सुद्धा आपलं जे पोटाचा भाग आहे तिथं सुद्धा आपण सरळ एक टीप मारून घेणार आहोत. म्हणजे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा जो प्रिन्सेस ब्लाऊज आहे जर तुम्ही शिवला तर तुम्हाला जी इथं आहे काही काही मैत्रिणी आहेत त्या ह्या भागाला काय करतात, हात शिलाई करतात किंवा पट्टी वगैरे जोडतात आणि मग हात शिलाई करतात. तर आपल्याला हात शिलाई करायचीही गरज नाही. तर आपण ह्या पद्धतीने ब्लाऊज आहे तो स्टिच करायचा आहे. आणि संपूर्ण अस्तरला कडेकडेने व्यवस्थित आहे त्या टिपा मारून घ्यायच्या आणि जे पण आपलं एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो उरणार आहे तो आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने.
आणि सध्या मी जो blouse शिवते हा blouse आणि ही साडी भरपूर म्हणजे ट्रेंडिंगला आहे. भरपूर असे blouse आहेत जे आपल्याकडे आलेले आहेत. व्यवस्थित अस्तर आणि blouse पीस आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने संपूर्ण हा जो आहे आपला बोटनेक ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो गळा आपण घेतलेला आहे. बघू शकता पानगळा हा संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपण या कटोऱ्या आहेत प्रिन्सेसच्या त्या व्यवस्थित जोडून घेऊ. तर प्रिन्सेस blouse आहे हा खूप सोपा आहे. कितीही नवीन शिकणारे मैत्रीण असू द्या तर त्यांना झटपट म्हणजे हा प्रिन्सेस कट blouse आहे. फक्त म्हणायला का प्रिन्सेस blouse खूप अवघड आहे का, तर काहीच अवघड नाही, खूप सोपा आहे. स्टिच करायला तर भरपूर सोपा आहे. जे काय आपलं एक्स्ट्राचं कापड आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि ह्याला ह्या पद्धतीने अशी दाबटीप आहे ते आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तर खूप दिवसापासून जे व्हिडिओ आहेत ते मी टाकलेले नव्हते, तर आज खूप दिवसापासून लाईव्ह आलेले आहे. तर म्हणलं चला मग आज आपण प्रिन्सेस blouse आहे, बोटनेक blouse, जो पुढचा पार्ट आहे तो आपल्याला कशा पद्धतीने आणि किती वेळात झटपट आणि सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे, तो तुमच्याशी आज मी लाईव्ह व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत शेअर म्हणजे तुमच्यापर्यंत टोटल ह्या पद्धतीने फिट करणार आहे. ह्याचं पण जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. आपण ब्लाऊज पीस आहे तो एक्स्ट्राच ठेवतो आणि अस्तर आहे तो आपण कटिंग जी आहे एकदम परफेक्ट केलेली असती. तर अस्तर आहे ते आपल्याला एक्स्ट्रा नाही ठेवायचं, अस्तर आहे ते परफेक्ट कटिंग करून घ्यायची आणि मग आपल्याला प्रिन्सेसचा आहे तो आपला ब्लाऊज आहे तो अस्तरच्या पॅटर्नवरती आपल्याला व्यवस्थित आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने दोन्ही पार्ट आहे आपले तयार झालेले आहे प्रिन्सेसचे. तर आता आपल्याला प्रिन्सेसला ह्या जो पुढचा भाग आहे ह्याला ही कटोरी हे बघा ह्या पद्धतीने जॉईंट करायची आहे. बघू शकता इथे जे आहे एकदा लॉक करून घ्यायचं आणि मग आपण व्यवस्थित एकदम कुठं कमी नाही कुठं जास्त नाही ह्या पद्धतीने आलं पाहिजे आपलं. जे आपण प्रिन्सेसची जी कटोरी आहे म्हणजे आपण प्रिन्सेस कट आहे तो जोडतो, तो जोडताना ही जी टीप मारायची जी पद्धत आहे बघा, ही जी आहे खालचा कपडा आणि वरचा कपडा, हा कपडा आहे तो एकदम एकसारखा आला पाहिजे आणि टीप आहे ती संपूर्ण अर्धा इंचावरतीच आली पाहिजे, म्हणजे फिनिशिंग वगैरे एकदम छान येते. तर बघू शकता ह्याचा पफ पण बघू शकता तुम्ही, एकदम छान आलेला आहे. याचा पफ पण असा एकदम फुलून आलेला आहे. दुसरी पण आपल्याला प्रिन्सेसची जी कटोरी आहे म्हणजे प्रिन्सेस कट आहे तो आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. प्रिन्सेसचा भाग आहे तो पुढचा. त्याच पद्धतीने जोडायचा आहे आपल्याला हे पण. हे बघा अशा पद्धतीने हा पण आपला प्रिन्सेसचा भाग आहे तो व्यवस्थित जोडून झालेला आहे. कुठंच कमी जास्त नाही, ह्याला सुद्धा व्यवस्थित आहे तो आपला पफ आहे तो आलेला आहे. आता आपण ह्याला वरतून आहे ती व्यवस्थित दाब टीप आहे ती आपल्याला देऊन घ्यायची आहे. आपण एक एक टीप आहे त्या एक्स्ट्राच्या मारून घेऊ.
आणि इथून आहे ते आपल्याला आपल्या प्रिन्सेसला दाबटीप आहे ते व्यवस्थित देऊन घ्यायची. दाबटीप दिल्यामुळे काय होतं, फिनिशिंग आहे ती छान येते. हे बघा, ह्या पद्धतीने हा जो पफ आहे तो आपला तयार झालेला आहे. आणि आपण साईडने आपल्याला दाबटीप आहे ती देऊनच घ्यायची आहे लगेचच. तर अशा पद्धतीने हा जो आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे, म्हणजे बोटनेक ब्लाऊज आहे हा, तर संपूर्ण हा बोटनेक ब्लाऊज आहे तो आपला पुढचा म्हणजे पुढचाच पार्ट आहे फक्त हा. तर हा संपूर्ण पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आणि हा जो आहे ब्लाऊज आपला बॅक हुक राहणार आहे. आणि तुम्हाला सांगते, जी बाही आहे जी सध्या आता ट्रेंडिंगला बाही आहे, तुम्ही बघू शकता. रेफल म्हणून बाहीचं नाव आहे, रफल बाही म्हणून सध्या ट्रेंडिंगला आहे. हे बघा, मी ह्या ब्लाऊजची जी आहे ती हा ब्लाऊज आहे स्टिच केलेला आहे. आतून आपली बाही आहे ह्या पद्धतीने आपण बाही सुद्धा आहे जॉईंट केलेली आहे. आणि मग आपल्याला अशा पद्धतीने फ्रील आहे ती, म्हणजे ह्यांचाच ब्लाऊज आहे हा पण बोटनेकच ब्लाऊज आहे. तर आणि हा सेम ब्लाऊज ह्याच पद्धतीने परत आपल्याला हाय तसाच शिवायचा आहे. गळा वगैरे एकदम त्यांना त्याच पद्धतीत पाहिजे. बोटनेक आहे, हे बघा गोल आहे हा गळा. आणि त्याच्याच मी जी लेस आहे त्या लेसचीच हे लटकन आहेत आपण तयार केलेले आहेत, तर बघू शकता. आणि संपूर्ण हा ब्लाऊज आहे तो स्टिच केल्यानंतरून ह्याच पद्धतीने होणार आहे. तर बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. बघा, हा जो ब्लाऊज आहे संपूर्ण, ही बाही सध्या खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला आहे. ही बाही खूप ट्रेंड चालू आहे या बाहीचा. तर भरपूर बाह्या आहेत आपण अशा शिवलेल्या आहेत आणि ह्या ब्लाऊजची पण बाही आहे त्याच पद्धतीने शिवायची आहे. तर तुम्हाला हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर काही ब्लाऊजविषयी काही विचारायचं असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि फेसजवळ काय आहे, ब्लाऊज, पहिले ब्लाऊज महत्त्वाचे आहे, ब्लाऊज शिका, मग तुम्हाला फेस दाखवू आम्ही. आधी ब्लाऊज शिका, काम महत्त्वाचं असतं, फेस महत्त्वाचा नसतो. तर मग चला, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर बाय बाय.